हे बघा, गेवराई तालुक्यामधल्या माझ्या अनेक मित्रांवरती गुन्हे दाखल केलेत, गुन्हे 17 गुन्हे दाखल केलेत गेवराईमध्ये. सुनील ढाकणे, वाघमोडे महाराज नोटीस दिली. अरे नोटीस, अरे मुख्यमंत्र्याची I my काढली ज्या खुळखुळ्यानं, 28 किलोच्या माणसानं मुख्यमंत्र्यांची I my. अरे हा मुख्यमंत्र्यांचा अपमान नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या 14 करोड जनतेचा अपमान आहे. त्याला नोटीस दिली का एखादी? आणि नुसत्या गेवराईमध्ये नाही, आमच्या बारामतीमध्ये सुद्धा जिथं अजितदादा पवार पालकमंत्री ना, तिथं सुद्धा माझ्यासह 14 कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल केलाय. आता त्या अजितदादा पवारला माझं सांगणं आहे, मी सोमवारी बारामतीमध्ये हलग्या लावून वाजत गाजत पोलीस स्टेशनला जाणार आहे. आता काही माणसं म्हणतात, हा कसं तुम्ही दंड थोपटला गेवराईमध्ये जाऊन. अरे 1.5 दिवस तुमच्या या पंडितची कार्यकर्ते आई माईवरनं शिव्या देत होते आणि तू गेवराईत ये, तुझा पायच काढतो म्हणत होते. अरे त्या गेवराईमध्ये आमची माणसं किती आहेत सांगू का? कुठे आहेत कोळेकर बंधू, कुठे आहेत महानोर बंधू, कुठे आहेत आजूबाजूचे आमचे उघडे साहेब, सगळे माणसं, सगळे आमचे माणसं किती आहेत माहिती आहे का? आता होऊनच जाऊ दे एकदा, काय व्हायचं ते बघू शकता. चिथावणी देत नाही, चिथावणी देत नाही. आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत. अरे आमच्या 4 पिढ्याने तुम्हाला आम्ही मतदान केलं आणि हा काय म्हणतो माहितीये का? आम्ही 4 पिढ्या झालो, आम्ही गेवराईचे आमदार आहोत, आम्ही सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालतो. अरे तुझ्याकडेच 1000 कोटीची संपत्ती कुठनं येते? आणि आमच्या लोकांच्या, आमच्या बंजारा तांड्यावरचं 10 फुटाच्या वरचं पत्र निघालं नाहीत अजून, त्यांना रस्ता मिळाला नाहीत अजून. आमच्या धनगर बांधवांचं तर काय हाल आहे. खांडवी म्हणून गाव आहे, काल परवा मी खांडवीमध्ये गेलो, अरे तिथला रस्ता थांबवला या आमदारानं. एवढा जातीवादी आमदार, असल्या आमदाराला पुन्हा मतदान करायचंय? आम्ही बारामतीमध्ये यांची पुडी बांधायचं ठरवलंय. मग गेवराईचं काय घेऊन बसलाय? हे का बोलतो, हे का बोलतोय मी तुमच्या समोर? या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही 18 पगड जातीच्या लोकांनी यांना आमदार केलं, यांना खासदार केलं, यांना मुख्यमंत्री केलं, यांच्या हातात कारखाने, यांच्या हातात सूतगिरण्या, यांच्या हातात डीसीसी बँका, आणि आम्ही मागास झालोय, आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे. आम्ही मागास झालोय, आम्हाला ओबीसी मधनच आरक्षण पाहिजे. तुम्ही मागास झाला? मग आता जरांगेला आमचं एक सांगणं आहे, आणि जरांगेच्या मागे एक महाराज उभे राहतात. ऐका ऐका, 2 मिनिटं, 2 मिनिटं, बसा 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 खाली.
आता आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील, शहाण्णव कोळी, क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोर आहेत बरं का. हे का बोलतोय? ND Patil बोलले होते, ND Patil, स्वर्गीय ND Patil, लग्न ठरवायची वेळ आली की 96 कोळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. ND Patil बोलले होते, मी नाही बरं का बोललो. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डोहाळे लागले तुम्हाला. तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय तुम्ही स्वीकारला का कधी? नंदीबैलवाल्याचा ढोलगं गळ्यात अडकवलंय आणि घरोघरी गेलाय मागायला, किंवा आमच्या वासुदेवाचा टोप घातलाय, हरे विठ्ठल वासुदेव आला तर वासुदेव आला, वासुदेव आला तर वासुदेव आला, म्हणलं कधी तुम्ही? म्हणा ना एकदा. अरे तुम्ही कशात नाही येता नक्की? तुम्ही विजयंती अ मधनं येता का ब मधनं येता का क मधनं येता का ड मधनं येता? तुम्ही कधी मेंढपाळीचा व्यवसाय केला? तुम्ही कधी धोब्याचा व्यवसाय केला? अरे ऊसतोडीचं जाऊ द्या. आणि आम्ही मागास झालोय आणि आम्हाला ऐका की, ऐका की, गायकवाड आयोगानं आम्हाला मागास ठरवलं होतं. तुम्ही कधी व्यवसाय केला बरं आमचा? बोलू त्या आलू त्याचा व्यवसाय कधी केला? नाही केला. अरे इकडं 96 कोळी म्हणायचं, इकडं आम्ही क्षत्रियत्व मिरवायचं. आणि एक तो लेखक विश्वास पाटील नावाचा लेखक म्हणला, दाखला घेऊन एक माणूस पुढे गेला आणि त्याच्या हाताखाली मला काम करावं लागलं. अरे लाज वाटते विश्वास पाटील तुमचे. लेखक म्हणून आम्ही तुम्हाला गळ्यामध्ये बांधत होतो आणि तुम्ही एवढ्या नीच प्रवृत्तीचे आणि एवढ्या जातीवादी मानसिकतेचे असाल असं वाटलं नव्हतं. पानिपत नावाची कादंबरी लिहिली आणि या माणसानं मल्हारराव होळकरांना जेवढा त्यांचा अपमान करता येईल तेवढा या माणसानं केलाय. आम्ही आता तुम्हाला ओळखलाय. गावगाड्यातल्या ओबीसीच्या बांधवांना माझं सांगणं आहे, माझ्या धनगर बांधवांना सांगणं आहे, बंजारा बांधवांना सांगणं आहे, वंजारी बांधवांना सांगणं आहे, तेली बांधवांना सांगणं आहे, गावगाड्यातल्या बलुत्या आलुत्याला सांगणं आहे, ही आपली एकी कधी फुटू द्यायची नाही.
मागू आपण एसटीचं आरक्षण मागू, एससीचं आरक्षण मागू, पण आपल्या ताटातलं वाचवायचं का नाही वाचवायचं? ताटातलं वाचवायचं का नाही वाचवायचं? आजपासून 12 सभा आहेत कंटिन्यू, रोज एक सभा, अशा 12 सभा आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सभा आहेत. आम्ही संघर्ष उभा करतोय. इथं मंडळी सगळी उपस्थित आहेत, मी सगळ्यांची नावं घेऊ शकलो नाही. म्हणजे माऊली शिरसाटापासून, आगाव साहेबांपासून, तांदळे साहेबांपासून, आमच्या बैराम तात्यांपासून, सानप साहेबांपासून सगळ्यांची नावं. अजिबात कुणी कुणी हे राग म्हणायचं नाही बारगजे साहेब, नाहीतर तुम्ही म्हणाला आम्ही रात्रंदिवस. अरे ही माणसं सकाळी 7 वाजता गावामध्ये जातात आणि लगेच मला व्हिडिओ कॉल करतात, हाके सर आम्ही या गावात आलोय. ही एकी आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायची आहे. कोकणातली माणसं उठून बसलेत, पश्चिम महाराष्ट्रातली माणसं लोणंदला सातारा जिल्ह्यामध्ये सभा होणार आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या पेनूर पाटकुलला सभा होणार आहे. हे जे म्हणतात ना बीड जिल्ह्यात येतोय, बीड जिल्ह्यातच येतोय, अरे तुम्ही लय छोटी माणसं आहे. अरे उंदरानो थांबा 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 थांबा. काय बोलला माहिती का तो पापड्या, काय बोलला? आता म्हणा तुम्ही म्हणत परत इथंच येत आहे. त्याला म्हणाव मी आमच्या उमेदवार प्रियांकाताईच्या प्रचाराला फक्त एकच दिवस तुमच्या मतदारसंघात आलो होतो, एकच दिवस. ऐका एक मिनिट, एकच दिवस. पण या पापड्या आमदाराच्या प्रचाराला आमच्या ताई आल्या होत्या, धनुभाऊ आले होते. आमची माणसं जर तुझ्या मागे आली नसती ना, लगेच उपकार फेडले ना. थांबा ना सांगतो, आमची जर माणसं जर आली नसती ना, आणि आमचे जर गोपीनाथरावजी मुंडे, अरे तू कुणा कुणाला मोठं केलं, किती किती लोकांना मोठं केलं.
5 वर्ष त्याच्या आता.
हा राईट बोल, राईट. यांना जर राजकारणाची मतपेटीची भाषा समजत असेल तर याचा उत्तर मतपेटी असेल. इथल्या पक्षांना जर झुंडशाही कळत असेल आणि गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकाचं हक्क अधिकाराचं आरक्षण संपवायचं असेल तर आम्ही 60-70% आहोत. बाबासाहेबांचे विचार आमच्या डोक्यामध्ये आहेत, गोपीनाथराव मुंडेंचा स्वाभिमान आहे, सुभेदार मल्हारराव होळकरांची तलवार आहे, संत गाडगे बाबा, नरहरी सोनार, गोरा कुंभार, संत सेवालाल, महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा भगवान बाबा, कुणा कुणाची किती नावं घ्यायची? 400 450 जाती आहेत आमच्या. तुम्ही याच आडवं हा महाराष्ट्र कोणाचा आहे ते आम्ही दाखवून देऊ. आपल्याला वज्रबोट ते तर होणार, ते सांगायची गरजच नाही.
बर का, सणासुदीचे दिवस आहेत, मुंबईला लाखोच्या संख्येने जायचंय. आपले लोक तारीख ठरवतील, जायचं की नाही? जायचं की नाही? डोंगर दऱ्यातून, गावाच्या कुशीतून 18 पगड जातीची माणसं वाजत गाजत कुठं जातील? मुंबईला जातील, मुंबईला. बरोबर आहे का? ते एक बघा, अजून एक शेवटचा मुद्दा मांडतो आणि माझं भाषण संपवतो. हे जरांगे ना आणि बटोळे मामा, आता जरांगेंच्या आजपासून प्रश्नाला उत्तर फक्त तुम्ही द्यायची, कारण ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी. बटोळे मामा, फक्त तुम्ही उत्तर द्यायची. आमची पोर आहे ना, आमच्या पोराने आता ठरवलंय, ठरवलंय का नाही? ठरवलंय का नाही? आता मी पोस्ट ग्रॅज्युएट झालेला माणूस आहे, MA शिकलेला. मी हात कुठं सारले? दंडाच्या वर. हे कुठं सारले? बाह्या काय सारले त्या? का सारले त्या बाह्या? क्वालिफाईड असून बाह्या का सारलेत? माणसांच्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण करायचे. काय बोललं पाहिजे?